शिरूर तालुक्यातील करंदी गावात विविध विकास कामांचे भूमिपूजन समारंभ आणि लोकार्पण सोहळा पार पडला असून या समारंभाला नामदार दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शिरूर तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती सविताताई पऱ्हाड, आंबेगाव पंचायत समितीचे सदस्य रवींद्र करंजखिले, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ कात्रज संचालक स्वप्नील ढमढेरे, माजी सभापती प्रकाश पवार, कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे, माजी सभापती सुभाष उमाप, केंदूर गावचे सरपंच प्रमोद पराड, अध्यक्ष अमोल जगताप आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रामुख्याने पाच एकर जागेमध्ये बैलगाडा शर्यतीचा घाट आणि क्रीडा संकुल उभारलं गेलंय. तसेच करंदी गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद शाळा वर्ग खोल्या लोकार्पण, करंदी गावठाण परिसर कॉन्क्रिटीकरण, कचरा घंटागाडी अशा विविध कोट्यावधी कामांचं भूमिपूजन समारंभ पार पडलाय. यावेळी करंदी गावच्या सरपंच सौ शारदा दानी ढोकले, उपसरपंच नितीन ढोकले, माजी सरपंच सोनाली ढोकले, चासकमान डावा कालवा समितीचे सदस्य राजाभाऊ, उपसरपंच चेतन दरेकर, विकास दरेकर, सोसायटीचे चेअरमन पोपट नप्ते, मोहन ढोकले आणि विद्यमान सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे संचालक, आजी माजी सदस्य उपस्थित होते आणि बहुसंख्येने ग्रामस्थ देखील या समारंभाला उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी राज्याचे माजी मंत्री आणि आमदार दिलीपराव वळसे पाटील यांनी परिसरातून झालेल्या कमी मतदानाचा देखील उल्लेख केला आणि आपली नाराजी व्यक्त केली आहे. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, गावातून विकास दरेकर, बंटी ढोकले यांनी आपलं मत व्यक्त केलंय. त्या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि स्वागत श्री प्रवीण ढोकले, त्याचबरोबर बंटी ढोकले यांनी आभार मानले आहेत.